काल रात्री 10 वाजताच्या जवळपास संग्रामपूर रोड बका रोडवर आयशर केळीचा आयशर घेऊन येत असताना संग्रामपूर तालुक्यातून दोन रेती तस्करांचे ट्रॅक्टर तिकडे जात असताना त्यांच्याशी अपघात झाल्यानंतर आयशरमधील संबंधित क्लीनर आहे की ड्रायव्हर आहे याचा मृत्यू तिथे झालेला आहे. ड्रायव्हरचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या मृत्यू झाल्यानंतर रात्री ते प्रेत वरोड बकाल येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणून ठेवलेलं आहे. आणि आत्ता जवळपास 2-2.5 वाजताच्या दरम्यान त्यांचा पोस्टमार्टम झालेला आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये तहसीलदार आणि वरिष्ठ अधिकारी, पोलीस अधिकारी यांनी इथे येऊन अनेक मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण ती मध्यस्थी अशी झाली की संबंधित व्यक्तीचं पोस्टमार्टम होऊ द्यायचं पाहिजे त्याला, त्यासाठी आम्ही त्याला 4 ते 5 लाख रुपयाची मदत त्याच्या नातलगांना देऊ म्हणून पोस्टमार्टम संबंधितांनी करून घेतलं. पण आता पोस्टमार्टम झाल्यानंतर अजूनही त्यांच्या नातलगाकडे एक रुपयाही मिळाला नसल्यामुळे हे संतप्त झालेले लोक आहेत. आणि हे संतप्त नागरिक आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तहसीलदारांना एवढा रिपोर्ट देणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला काय सांगते?
आम्हाला हेच म्हणायचं आहे की आमचा जो मृत्यू जो यानं चुत्या म्हणून हे पोस्टमार्टम केलं आणि 1 रुपयाच्या पोरीच्या नावावर तीन मुली आहेत त्याले सर्व सर्व हे कबूल केल्यानंतर पोस्टमार्टम आमच्याकडून प्रेमानं करून घेतलं आणि आमची आणि त्या मृत्यूदेहाची फसवेगिरी केली आणि त्या कुटुंबावर एवढा यानं कोसळला डोंगर की ते कोणाकडून पावला जात नाही. आणि शासनानं किंवा शासनाचे कार्यकर्ते, तहसीलदार आणि पोलीस स्टेशन यांना आम्हाला वारंवार की हे तुम्हाला मदत हे देऊन राहिले, तुम्ही आम्हाला पोस्टमार्टम करू द्या. त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की बा काही हरकत नाही, त्या लहान लहान तीन मुलीचं जर भलं होत असेल तर आमची काही मनाई नाही आहे. तर आम्ही त्यांना म्हटलं पोस्टमार्टम करा. त्यांना आम्हाला आश्वासनमध्ये हे म्हटलं की तुम्हाला 1 ते 1.5 तासात यांच्याजवळून तुम्हाला मदत करायला 3 लाखाची
किती लाख रुपये देणार म्हटले होते?
3 ते 4 लाख. आणि तहसीलदार साहेब यांना सांगितलं की मी 1 लाख देतो. आणि आमदार साहेब त्या ठिकाणी आले होते, गजानन वाघ जिल्हा प्रमुख पण आले होते, त्यांना मध्यस्थी करून, परंतु अजूनही 1 रुपयाची त्यांच्या नावावर.
तुम्हाला काय सांगताय?
माझं हे सांगणं आहे.
बोला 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 बोला
तो माझा मुलगा आहे, पुतण्या आहे.
बरोबर.
आयसरचा ड्रायव्हर आहे.
हां हां
जळगावहून येताना रात्री 10च्या सुमारास दोन ट्रॅक्टर बिना लाईटचे, बिना नंबर प्लेटचे रात्री रेती वाहत होते.
बरोबर. हो हो बरोबर.
तहसीलदाराच्या नजरेखाली हे कामं होऊन राहिले.
बरोबर.
आज अंधाऱ्यामध्ये दोन्ही गाड्याचे लाईट बंद असल्याच्या नंतर तिकडून येणारा आयसर त्याला ते अंधाऱ्यामध्ये दिसले नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे एका ट्रॅक्टरला त्यांनी सीधी समोरून धौस मारली आणि तो ॲक्सिडेंट झाला.
बरोबर.
ड्रायव्हर जागीच गाडी पलटी झाल्यामुळे त्याच्या छातीवर गाडी पडली. 12 टन केळी भरलेली होती त्याच्यात, ती गाडी त्याच्या छातीवर पडली, त्याच्यामुळे त्याचा तिथं जागीच मृत्यू झाला.
बरोबर.
त्याच्यानंतर या लोकांनी रात्री 10 वाजता कुणालाही न फोन करता फक्त एक त्याचा भासा जसं माझा नातू, त्याला फोन केला तर तो गाडीने तिथे आला व त्या 16-17 वर्षाचा मुलगा आहे, तो 18 वर्षाचा असेल, त्याच्यासमोर त्या लोकांनी ते रात्री 10 वाजता प्रेत उचलून सरकारी रुग्णालय वरवटमध्ये आणून आणि त्या पोस्टमार्टमच्या रूममध्ये टाकून दिलं.
बरोबर.
त्याच्यानंतर पोलीस स्टेशनने आणि या बाकीच्या लोकांनी आम्हाला कोणालाही न कळवता
तुमच्याशी मध्यस्थी करताना मग तहसीलदार वगैरे बोलत होते, काय सांगत होते?
जस्ट मिनिट. या लोकांनी आम्हाला ना कोणत्याही प्रकारची माहिती केली नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर आम्हाला आमच्या घरच्या सगळ्या लोकांकडून माहिती झाली. आम्ही इथं वरवटला आलो. वरवटला आल्याच्या नंतर आम्हाला माहीत पडले की बुवा याच्यामध्ये कोर्ट कचेऱ्यामध्ये आम्ही गरीब लोक आहोत. त्या 5 व्यक्ती म्हटलं म्हणजे 3 मुली, एक आई आणि एक अपंग त्याची आई, त्यांना या तहसीलदार आणि जे ट्रॅक्टरचे लोक आहेत जे ज्याच्या नावानं हां आणि जो आयशरचा मालक आहे प्रवीण विष्णू तो मसाळ, या सर्वांनी सांगितले की आम्ही या मुलाला 5 लाखाची मदत करतो, तुम्ही हे केस पुढे करू नका.
बरं. बरं.
तहसीलदार बोलला तर तिथून नाही तर खासदार की आमदार आहे, ते आमदार साहेब येऊन त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला हे पैसे एका घंट्याच्या आत त्या पोरीच्या नावावर, त्याच्या लेकराच्या नावावर ट्रान्सफर करून देतो.
हो हो. बरं. बरं.
आतापर्यंत आता 4 वाजून राहिले, 12-1 वाजता 10 वाजतापासून तर आतापर्यंत या लोकांनी कोणत्याही प्रकारची मदत सहायता केली नाही. यांनी आम्हाला छातीवर ठेवून आमच्याजवळ फसवणूक केली आणि हे पोस्टमार्टम करून घेतलं. आमच्याजवळून 2-3 माणसांना आम्ही सह्यात परंतु केल्या की बा हे पैसे टाकून राहिले.
बरोबर.
यांनी पैसे आतापर्यंत टाकले नाही. आणि आता आम्ही याच्या पुढे पोलीस स्टेशनला जाऊन आणि तिथं उपोषण बी करतो आणि तहसीलदार, ठाणेदार, माळी जो बीट जमदार आहे आणि हे रेती जे रेती राती खनन करणारे आहेत 2 नंबरचे, या सर्वांच्या विरोधात गुन्हा दाखल करून इथंच अमरण उपोषण मी करतो त्याचा काका.
आता आपण काय करणार आहे? आता मी म्हणतो हे या दरम्यान हे पोस्टमार्टम झालेलं आहे, डेड बॉडी या मृतदेहाचं काय करणार आहे?
हे मृतदेह इथंच ठेवतो आणि इथंच मी मरेपर्यंत इथंच आमरण उपोषण करतो. बस.
एकंदरीत अशा परिस्थितीमुळे या नातलागामध्ये अत्यंत संभ्रमाचं वातावरण सुरू आहे.
हेच करू आता. बस.
अधिकाऱ्यांनी आणि काही लोकांनी यांचा जो भ्रमनिरास केलेला आहे आणि यांनासाठी जे काही देण्याचं कबूल केलं ते आश्वासन पूर्ण न केल्यामुळे या नागरिकांनी संतप्त असा वाद दिसत आहे. कॅमेरामॅन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, Warwat बघा.